उल्हासनगरात किरकोळ वादातून ग्राहक आणि दुकानदार यांच्यात हाणामारी झाल्याची घटना घडली असून ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. दुकानदार ग्राहकाचा व्हिडिओ काढत असल्यानं दुकानदाराचा फोन फोडून त्याला बेदम मारहाण केल्याची दुकानदाराची तक्रार आहे. उल्हासनगरच्या कॅम्प 3 मधील रामायण नगरमध्ये अनिल तोतानी यांचं दुकान आहे. सोमवारी सकाळी रोहित भगवाने आणि त्यांची पत्नी हे त्यांच्या मुलासह वस्तू खरेदी करण्यासाठी दुकानात आले. रोहित याने खरेदी केलेल्या वस्तूचा भाव न पटल्यानं हा वाद झाला आणि या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. या मारहाणीत दुकान मालक अनिल यांच्या डोक्यात वीट मारल्यानं गंभीर दुखापत झाली आहे. तसेच या हाणामारीत अनिल हा मोबाईलमध्ये शूटिंग करत असल्यानं त्याचा 40,000 रुपये किमतीचा फोन रोहित यानं तोडलाय. तर मध्यस्थी करण्यासाठी आलेल्या वडिलांनाही मारहाण केल्याचं अनिलनं सांगितलंय. तर दुकानदारानं आपल्याला जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप रोहितनं केलाय. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आलेत. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.